जय हो.
राधे राधे गाऊ सदा, किशोरी मैं गाऊ सदा, राधे राधे मैं गाऊ सदा,
किशोरी मैं गाऊ सदा,
राधे राधे
मैं गाऊ सदा, किशोरी मैं गाऊ सदा, राधे राधे मैं गाऊ सदा, किशोरी मैं गाऊ सदा, राधे राधे मैं गाऊ।
गोपाल कृष्ण भगवान
भगवान की महाराज
बोल शुकाचार्य महाराज श्रीमद भागवत महापुराण जय जय श्री राधे
पुराण की राधे श्याम.
अशा प्रकारे आपण ध्रुव चरित्र श्रवण केलं. या ध्रुव चरित्रातून आपल्याला शिकायला मिळतं की माणसानं नीतीनं चालावं. जीवनामध्ये कसलंही संकट आलं तरी नीती सोडायची नाही. जी माणसं नीतीनं वागतात त्यांचा नेहमी जय जयकारच होत असतो. पुढे मनु महाराजांच्या दुसऱ्या मुलाच्या वंशाचं वर्णन आले, राजा प्रियव्रताचं. या प्रियव्रताच्या वंशामध्ये नाभी नावाचा राजा झाला आणि या नाभींच्या पोटी साक्षात वृषभदेव भगवान प्रगट झाले. आता वृषभदेवाला पुढे शंभर मुलं झाली. आता शंभर होते पण सामान्य नाही, फार महान होते. महान शंभर होते पण फार महान, आपल्यासारखं नाही. मुर्गी के पोते गणो आगे पीछे ठाट, कोई चिल्ली ले गई कोई बिल्ली ले गई हो गई बाटा बाट, असे नाही. शंभर होते पण शंभरही फार ज्ञानी, फार महान होते. त्यामध्ये सर्वात मोठा होता तो भरत. वृषभदेव आपल्या मुलांना असं समोर बसवायचे आणि उपदेश करायचे, संस्कार द्यायचे. कारण मी तर म्हणते मुलांना जास्त संपत्ती साचून ठेवण्यापेक्षा, पैसा कमवून ठेवण्यापेक्षा पोरांना संस्कार लावा. जर पोरांना संस्कार लावले ना त्यांच्या पायावर ते कधीही उभं राहतात. पण तुम्ही जर संस्कार पोरा पोरांकडे लक्ष दिलं नाही, नुसतं कमवण्याच्याच जर भानगडीत बसलात तर तुमची कमवलेली प्रॉपर्टी एका मिनिटात फुकून द्यायला ते मागं पुढं बघत नाही.
म्हणून संपत्ती तर कमवली पाहिजे, पण त्यापेक्षा महत्वाचे आहेत ते संस्कार. मुलांवर संस्कार लावले पाहिजे. कधीतरी आपल्या लेकरांना आपण जवळ बसवलं पाहिजे, त्यांना काहीतरी ज्ञानाच्या गोष्टी सांगितल्या पाहिजे, काहीतरी हिताचं सांगितलं पाहिजे. जी माणसं आपल्या मुलांना संस्कार लावत नाही त्या माणसांनी अपेक्षाच करायची नाही की ही पोरं पुढं म्हातारपणी आपल्याला सांभाळतील, कदापि शक्य नाही. वृषभदेव पोरांना समोर बसवायचे आणि उपदेश करायचे काय की अरे मुलांनो, हा मनुष्य जन्म आपल्याला मिळालाय, हा फक्त खा प्या आणि मजा करा एवढ्यासाठीच नाही. या मनुष्य जन्मामध्ये येऊन काय करायचंय? माणसाचा जन्म त्या भगवंताच्या भजनासाठी आहे. देवे दिला देह भजना गोमटा. माणसाचं कल्याण खरं त्यातच आहे, आणि ज्याच्यासाठी जी वस्तू दिली त्याच्यासाठी ती वापरलीच पाहिजे. मला सांगा, देवानं हे शरीर जर भजनासाठी दिलं असेल तर कधीतरी त्याचं नाव घेतलं पाहिजे ना. जी वस्तू ज्याच्यासाठी ती त्याच्यासाठी वापरली पाहिजे. उदाहरण सांगायचं झालं तर एक माणूस एक माणूस असंच एका छत्रीच्या दुकानात गेला आणि दुकानदाराला म्हणला, दादा छत्री कितीला दिली? तो म्हणला पाच हजाराला. हा म्हणला पाच हजाराला आणि छत्री? म्हणलं तुम्ही किमतीवर जाऊ नका, हिला पाच वर्ष काही होणार नाही. हा म्हणला कसं काय? म्हणला दोन पथ्य पाळायची, उन्हात काढायची नाही आणि पावसात भिजवायची नाही. मग का देवाऱ्यात ठेवून पूजा करायची का? ज्याच्यासाठी वस्तू आहे ती त्याच्यासाठी वापरली पाहिजे ना. एके दिवशी एक माणूस असा रस्त्यानं निघाला होता, रात्रीची वेळ होती. चार दोन चोरांनी रात्रीच पकडलं आणि एवढं मारलं. आता रडत घरी आला आणि बायकोला सांगायला लागला, म्हणला लई चोरांनी मारला आज. ती म्हणली अहो तुमच्या खिशात बंदूक होती ना. म्हणला बरं झालं काढली नाही, नाही तर बंदूकही घेऊन गेले असते. कळलं का? अरे बंदूक काढली असती तर कशाला मार खावा लागला असता? ती वस्तू कशासाठी हे तर माणसाला कळलं पाहिजे ना. तसं भगवंतानं हा देह दिलाय आपल्याला, हा त्याचं भजन करण्यासाठी आहे.
औट हात का मानव देह प्रभु ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाहक जमाना खोया.
क्या बात.
औट हाथ का मानव देह प्रभु ने तुझ दिया, खाया पिया सुख से सोया, नाक जमाना खोया.
अल्लाने
खाया पिया सुख से सोया, खाया पिया सुख से सोया ना का जमाना खोया. खाया पिया सुख से सोया ना का जमाना खोया. भजो रे मन गोविंदा, भजो रे मन नारायण, भजो रे मन नारायण, भजो रे मन नारायण.
जय हो.
भजो रे मन नारायण, भजो रे मन नारायण,
मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा.
भजो रे मन गोविंदा, भजो रे मन गोविंदा.
वा. आउट हात का मानव देह अल्लाने तुझ दिया. देवानं हे शरीर दिलंय फक्त खाण्यापिण्यासाठी, आयुष करण्यासाठी नाही. याचं सार्थक कशात आहे माणसाला कळावं. असा उपदेश, असं ज्ञान, असे संस्कार भरतजी आपल्या मुलांना द्यायचे, वृषभदेव आपल्या मुलांना द्यायचे. कालांतराने त्यांना वैराग्य प्राप्त झालं. वृषभदेव वनामध्ये निघून गेले आणि आपलं राज्य जो मोठा मुलगा होता ना भरत, त्याच्या स्वाधीन केलं. काही काळ काळानंतर भरताला सुद्धा वैराग्य झालं. भरताला सुद्धा वाटायला लागलं, अरे काही खरं नाहीये राज्याचं, कशाचं राज्य, कशाचं धन, कशाची संपत्ती, हे सगळं मिथ्या आहे. सगळा सगळ्याचा त्याग करून भरतजी वनामध्ये गेले. कशासाठी? भगवंताचं भजन करण्यासाठी. भगवंताचं भजन करण्यासाठी गेले. आणि वनात गेल्यानंतर एक छोटीशी पर्णकुटी तयार केली. लक्ष इकडं असू द्या सर्वांचं. एक छोटीशी पर्णकुटी तयार केली आणि आता त्या पर्णकुटीत बसून सतत देवाचं भजन चालू आहे. एके दिवशी भरतजी गंडकी नदीच्या तीरावर गेले आणि नदीमध्ये स्नान करत असताना, सूर्याला अर्घ्यदान देत असताना त्यांना पाहिलं, त्या नदीमध्ये एक हरणाचं छोटंसं पाडस वाहत येत होतं, एक पिलू वाहत येत होतं.
आता संत हृदय आहे, दया आली भरतांना. त्या हरणीच्या पाडसाला अलगद उचललं आणि आपल्या त्या पर्णकुटीमध्ये घेऊन आले. बघा, आजपर्यंत भरतजी देव माझा मी देवाचा म्हणायचे, पण आज देव माझा आणि मी हरणाचा म्हणायला लागले. एवढी आसक्ती जडली त्या हरणामध्ये. जेवताना, उठताना, झोपताना, बसताना सतत त्या हरणाचं स्मरण होतं. पण परिणाम असा झाला, भरतजीचा अंतकाळ जवळ आला, अगदी मरण अवस्था आली. आयुष्यभर पुण्य केलं, पण अंतकाळाला मात्र या शरीरातून देह आत्मा जात असताना देवाचं स्मरण नाही झालं तर हरिणाचं स्मरण झालं. हरणाचं स्मरण करत करत भरतजींनी देह त्यागला. परिणाम भरतजी यांना पुढचा जन्म हरणाचा मिळाला. जड भरत राजा हरणी गर्भा गेलान घाला तो घातला. वासनेने किंवा वासनेचा संग होय अंतकाळी तरी तपोबळी जन्मधरी. म्हणून अंतकाळाला माणूस ज्याचं स्मरण करतो ना तोच जन्म माणसाला पुढचा मिळत असतो. राजा भरताला पुढचा जन्म हरणाचा मिळाला. म्हणून माणसानं मी आणि माझं जास्त करायचं नाही, माझं हरिण माझं हरिण माझं हरिण म्हणून देह त्यागला. परिणाम हरणाच्या योनीत जावं लागलं. तुम्ही जितकं मी आणि माझं करताल ना तितकं दुःख तुम्हाला निश्चित आहे, लक्षात ठेवा. बघा, एक गावचा पाटील होता, कधी तीर्थयात्रेला जात नव्हता, कधी कथा कीर्तनाकडे येत नव्हता. पण काय त्याला बुद्धी सुचली, एकदा तीर्थयात्रेला गेला. महिनाभर तीर्थयात्रा केली आणि तीर्थयात्रा करून परत गावाकडं आपल्या बस स्टँडवर आला. जसा बस स्टँडवर आला तसा एक जण माणूस धावत आला पाटलाकडं आणि पाटलाला कानामध्ये सांगायला लागला, पाटील तुमचं घर पेटलं, तुमच्या घराला आग लागली, तुमच्या माडीला आग लागली. असं ऐकलं पाटील तर मोठ्या मोठ्यानं रडायला लागला. अरे देवा, मी तुझं काय वाईट केलं? अरे तुझी वारी केली, महिनाभर पायी चाललो, कशामुळे हा दिवस दाखवला? तितक्यामध्ये दुसरा एक माणूस आला आणि तो सांगायला लागला, पाटील तुम्ही तीर्थयात्रेला गेल्यावर तुमच्या पोरानं तुमची तो बंगला विकलाय, जास्त रडू नका. मग खुश झाला. मग म्हणायला लागला, जळतच असते पेटतच असते, त्याचं काय, आले देवाजीच्या मना तेथे कोणाचे चाले ना. बघा माणसाचं चित्र कसं बदलतं. पुन्हा काही वेळानंतर दुसरा माणूस धावत आला तो म्हणला, पाटील घर विकलंय पण पैसे अजून पोहोचले नाही. पुन्हा आणखी मोठ्या मोठ्यानं रडायला चालू केलं. बघा, माझं माझं म्हणलं की दुःख येतं का नाही? जिथं मी आणि माझं आहे ना तिथं दुःख निश्चित आहे. उदाहरणार्थ मला सांगा, माझे समजा पाच हजार रुपये हरवले माझे, आता याचं दुःख मला जास्त आहे का तुम्हाला?
बोला ना, कोणाला? चांगले खतरनाक माणसं आहे तुम्ही. तळमळ वाटू द्या ना कमीत कमी माझे हरपले म्हणून. <laughs> नाही, बरोबर आहे तुमचं उत्तर. तुम्ही उत्तर असं योग्य दिलंय. माझे हरपले याचं दुःख तुम्हाला काय असणार, याचं दुःख मला आहे. का? कारण ते माझे आहेत. मी आणि माझं जिथं येतं तिथं दुःख आहे. म्हणून माणसानं मी माझं करायचं नाही. आज जड भरताने, आज भरतजीनं हरिण माझं हरिण माझं म्हणता म्हणता देह त्यागला. परिणाम दुसरा जन्म हरणाचा मिळाला. कालांतराने हरणाचाही देह संपला. आता पुढे एका अंगिरा गोत्रामध्ये चांगल्या कुळामध्ये जन्म मिळाला आणि योगायोगानं तिथं सुद्धा नाव भरतच ठेवलं बरं. पण पहिल्या जन्माची आठवण होती, कारण नामस्मरणाची ताकद होती. पूर्वजन्माचं आठवण त्यांना होती की अरे हरिणाची संगत केली, हरिण व्हावं लागलं. आता या जन्मात मात्र संगत कोणाचीच करायची नाही. ज्ञान भरपूर होतं तरी सुद्धा असं जरा वेड्यासारखं राहायचे. एखादं घरच्यांनी काम सांगितलं तर कोणतंच काम धड करत नव्हते. घरचे म्हणले अरे हा कोणत्याच कामाचा नाही. एकदा वडिलांनी जड भरताना समोर बसवलं आणि गायत्री मंत्राचा पाठ त्यांना शिकवत होते, गायत्री मंत्र शिकवत होते. त्यावेळी जड भरत जे आपल्या वडिलांना म्हणतात, बाबा या छिद्रामध्ये नव्याण्णव मुंग्या गेल्यात, आता बस शंभरावी जायची राहिली. वडिलांनी डोक्यावर हाणून घेतलं, म्हणले अरे मूर्खा, मी तुला गायत्री मंत्र शिकवतोय आणि तू मुंग्या मोजतोय. म्हणले हा कोणत्याच कामाचा नाही, याला म्हणले शेतामध्ये पाठवा, याला शेताची राखण करायला. शेतामध्ये मस्त बाजरीचं ज्वारीचं पीक आलेलं होतं. म्हणले याला पाखरं हाणायला पाठवा, पाखरं हाणायला. जड भरतजी शेतामध्ये गेले. असा मळा बनवला. मळा, मळा माहित आहे ना? हा, उभं राहण्यासाठी मळा करतात, त्याच्यावर उभं राहून पाखरं हाणतात. तसा मळा तयार केला. त्या मळ्यावर उभं राहून एक वाद्य हातामध्ये घेतलं आणि अगदी त्या वाद्याच्या तालावर, ताला स्वरामध्ये भरतजी एक गीत गाऊ लागले. रामजी की चिडिया रामजी का खेत, रामजी की चिडिया रामजी का खेत, खावो रे चिडिया भर भर पे, चिडिया
राम जी का खेत, राम जी की चिड़िया राम जी का खेत, और चिड़िया भर भर पे, और चिड़िया भर भर पे.
जय हो. वाह वाह, क्या बात है, जय हो.
काय म्हणायचे? रामजी की चिडिया रामजी का खेत, खावो रे चिडिया भर भर पेट. सगळ्या पाखरांना बोलवलं. आज होते नव्हते त्या पाखरांचे पाहुणे रावळे सुद्धा आले बरं शेतामध्ये बाजरी ज्वारी खायला. कारण फुकटचं मिळालं की माणसाला किती खावं कळत नाही. बघा, एकदा एका गावामध्ये असं सप्ताह होता, तिथं माझं कीर्तन होतं. आता कीर्तनाला अशी भरपूर पब्लिक, कारण सप्ताह मोठा होता. अहो कीर्तनात शेवटचं कीर्तन होतं काल्याचं. माणसानी जय विठ्ठल हो दिलं नाही, सूचना हो दिल्या नाही की अर्धे माणसं तर मागच्या माग निघाले. मी म्हणले कुठं निघालेत व? लोक म्हणले काही नाही, तिकडे पंक्ती बसल्यात. आता अर्धे तर तिकडे जाऊन बसले. त्या गर्दीमध्ये पळापळीमध्ये तुडवा तुडवीमध्ये एक माणूस खाली पडला, सगळे माणसं त्याला तोडून पुढे निघाले. हात फ्रॅक्चर झाला, बेशुद्ध झाला, बेशुद्ध. आता गावकऱ्यांनी त्याला उचललं. आता आमचं कीर्तन झालेलं होतं, आम्हाला त्याच मार्गाने जायचं होतं. म्हणलं आता चाललो तर चला, जाता जाता त्याला गाडीत टाकून दवाखान्यात नेलं. दवाखान्यात गेल्यानंतर दहा पंधरा मिनिटांना सलाईन लावल्यावर ते माणूस शुद्धीवर आला. आता शुद्धीवर आल्यावर त्यांना काय विचारावं? तो म्हणला कोरडे महाराज पहिली पंगत उठली का? इतकं अवघड आहे. फुकटचं मिळालं की माणसाला किती खावं कळत नाही. आज त्यांनी अख्खे पाहुणे रावळे जमा करून आणले, अख्खं शेत खाल्लं शेत. आता घरचे मात्र कदरले, म्हणले अरे आता याला फुकट भाकर खाऊ घालायला सुद्धा परवडत नाही. मग इथून पुढे आता घरचा डबा सुद्धा बंद झाला. पण भरतजी मात्र विदेही अवस्थेत आहेत, एका झाडाखाली बसायचे, सतत देवाचं नामस्मरण आहे. इतक्यामध्ये काही चोर तिथून चालले होते. त्या चोरांनी एका देवीला नवस केला होता की जर आमची चोरी जर सक्सेस झाली तर आम्ही तुला नर बळी देऊ. आता त्या चोरांची चोरी साधली, ते नर बळी देण्याच्या शोधात होते, कोणीतरी माणूस पाहिजे नर बळी द्यायला. आता इतक्यामध्ये भरतजी दिसले.
जय हो.
सण नारळाला वटी मी भरीन, वटी मी भरीन, तुझी सेवा करीन.
वटी मी भरीन तुझी सेवा करीन, वटी मी भरीन तुझी सेवा करीन.
घालू जागर जागर डोंगर मात्याना, घालू जागर जागर डोंगर मात्याना, लल्लाटी भंडार पुढे लोटून दे अंगार, आलं दुरून रांगून डोंगर येंगून उगण देवीदार.
जय हो.
लल्लाटी भंडार दुर लोटून दे अंगार, आलं दुरून रांगून डोंगर येंगून उघड देवी दार.
वा,
अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग ये ग ये, काग धरीला शिराग धरीला शिराग,
हॅलो. काग धरीला सिराग धरीला सिराग धरीला सिराग धरीला सिराग.
सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यासाठी मी आलो पायी पायी,
जय हो. तुझ्यासाठी मी आलो पायी पायी, तुझ्यासाठी
मी आलो पायी पायी.
तुझ्या पुढं पुढं मी ज तुझ्या माग, पुढं पुढं मी ज तुझ्या माग माग माग, काग धरीला शिराग धरीला शिराग.
जय हो.
धरीला सिराग धरीला सिराग धरीला सिराग धरीला सिराग.
वा.
हो बांगड्याची माळ भवानी डोळा, बांगड्याची माळ भवानी डोळा, उभी आहे नदीच्या काठाला, हो हो उभी आहे नदीच्या काठाला. नकबा पुत्रा दियाला भेटीला, नकबा पुत्रा दियाला भेटीला.
अंबाबाई पोतरा झालाय भेटीला, अंबाबाई पोतरा झालाय भेटीला.
जय हो.
सांग निरूप माझा त्या माता माऊली हरणीला, सांग निरूप माझा त्या माता माऊली हरणीला. कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला दुर्नीला दुर्नीला. कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला दुर्नीला.
जय हो.
सांग निरूप माझा त्या माता माऊली हरिणीला, सांग निरूप माझा त्या माता माऊली हरिणीला.
क्या बात है.
कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला दुर्मिला दुर्मिला. कसं सांगू तुला येडा माय आई ग, तुझ्यासाठी जीव लागला दुर्मिला.
चल रे बिगी बिगी जायचं रे तुळजापूर, तुळजापूर माझ माहेर, तुळजापूर माझ माहेर. गाडीवाल्या दादा गाडी हा कर मला जायचं तुळजापूर. गाडीवाल्या गाडी दादा हा कर मला जायचं तुळजापूर. हा
हे मला वाटलं तुला डोळ्याने पाहावं, मला वाटलं तुला डोळ्याने पाहावं. अरे गोंधळा मांडील नाहीच्या गोंधळाला याव, गोंधळा मांडील नाहीच्या गोंधळाला याव.
गोंधळ मांडील ना आईच्या गोंधळाला याहो, गोंधळ मांडील ना आईच्या गोंधळाला याहो. एवढंच मागते आई माझे काळू ग बाई, एवढंच मागते आई माझे काळू ग बाई, सोन्यापेक्षा शोभा माझ्या काळ्या मण्याला. काळूबाई सुखी ठेवा माझ्या धन्याला, काळूबाई सुखी ठेवा माझ्या धन्याला. जय हो. आईचा जोगवा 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 मागे ना, आईचा जोगवा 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 मागे ना, आईचा जोगवा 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 मागे ना, आईचा जोगवा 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 मागे ना. हा.
वा वा वा, एकदा टाळी वाजवा जोरदार यांच्यासाठी. हा बघा, महिला सुद्धा फ्रेश झाल्या. आम्हाला काय माहित असं विकतंय म्हणून, आमच्याकडे सगळंच विकायला आहे बरं, जे लागतंय ते. फक्त कसं असं काही म्हणलं की लोकांची नाव ठेवण्याची भीती वाटते. लोक म्हणतात ही का कथा चालली आहे का, पण थोडस फ्रेश करण्यासाठी लागतं बी सगळंच, खरंय की नाही? देवी प्रगट झाली आणि देवीनं ती तलवार पकडली हातामध्ये आणि त्या चोरांचा शिरच्छेद केला. अशा प्रकारे हे जड भरतांचं चरित्र आलेलं आहे. पुढे अनेक नरकांचं वर्णन आले. आपण नरकांचं वर्णन उद्याच्या कथा भागामध्ये पाहणार आहेत, कारण आपली वेळ आणखी आरती होणार आहे. तोपर्यंत आरतीची यजमान आरतीची तयारी करून घ्या. चला.
हा आरतीची तोपर्यंत सज्जच राहू द्या तुमचं ताट. बघा काही नरकांचं वर्णन या ठिकाणी आलेलं आहे की काय केल्यानंतर माणसाला कोणत्या नरकात पडावं लागतं. दुसऱ्याचं धन जर लुबाडून आणलं किंवा दुसऱ्याच्या परस्त्रीकडे वाईट नजरेनं पाहिलं तर माणसाला तामिस्र नरकामध्ये जावं लागतं. असं अंधाऱ्या कोठडीमध्ये डांबून हाणतात या जीवाला यम, बरं का. आणि जर एखाद्या जीवाची हत्या करून जर तुम्ही तुमचं पोट भरलं म्हणजेच तुम्ही हिंसा केली तर माणसाला कुंभी पाक नरकामध्ये जावं लागतं. उकळलेल्या तेलाच्या कढईमध्ये जीवाला टाकतात, मग किती वेदना होत असतील लक्षात ठेवा. अशा नरकांचं वर्णन शुकाचार्य राजा परीक्षितीला सांगतात. त्यावेळी नरकांचं वर्णन ऐकून राजा जरा घाबरला. म्हणला, महाराज याच्यातून नेमकं केलेल्या पापातून मुक्त होण्यासाठी नेमकं काय केलं पाहिजे? शुकाचार्य म्हणतात, राजा जरा घाबरला का तू? अरे नरक म्हणजे दुसरं तिसरं काही नाही. समजा जास्त एखादा कपडा मळलेला असेल तर माता माऊली आपण काय करतो, त्याला साबण लावून असं दगडावर आपडतो ना, जास्त मळलेला असल्या. आणि थोडा मळालेला असल्यावर हातावरच्या हातावर नॉर्मल चोळतो. तसं जी माणसं जास्त पाप करतात त्यांना नरकामध्ये जाऊन त्यांचे सगळे पाप धुण्याचं काम त्या ठिकाणी होतंय. जसं आपण कपडे धुतो ना त्या पद्धतीनं. अरे राजा, नरक म्हणजे दुसरं तिसरं काही नाही, तर माणसाची पाप तिथं धुतल्या जातात. असं नरकांचं वर्णन शुकाचार्य राजाला सांगतायत. आता सविस्तर आपण उद्याच्या कथा भागामध्ये ऐकणार आहे. चला आरतीचे यजमान. <clears throat>